चालला. आणि शेवटी तिने उचलून उचलून अथांग प्रयत्नानंतर एक हा
हा माझा
अरे कुठं निघाली?
जांभला ना
जांभला
कुठं आहे जांभला?
ते बघ तिकडं.
अरे बापरे, भर संध्याकाळी निघाली जांभला ना. तर चला आता बघूया किती जांभला भेटतात. आणि हे बघा, हे तुम्हाला वाल पडलेलं दिसतंय.
एकतीस बावीस.
हा
तर ज्यावेळी पाऊस पडेल पहिला, तीन चार दिवसांनी मग ही पहिली भाजी वालाची. ही बघा, ही आहे जागा. इथं आम्ही आता नंतर मुठे पकडू जेव्हा पाऊस पडेल तेव्हा. क्लायमेट तर झालाय पावसाचा, तीन चार दिवसात बहुतेक पोचलेल.
आज जर पाऊस पडला ना रात्री तर आजच येऊ आपण मुठ्याना.
अरे हे घेऊन यायला लागेल तवा.
हा तुम्हाला हिरवल बघायची? हिरवल आमच्या नदीन, तुमच्या नदीन पाणी असेल, आमच्या नदीत अशी हिरवल असते बघा.
ही बघा नुसती हिरवल, एम I D सीची देणगिरी. <laughs> एम I C सांडपाणी हे असं नदीत बिन पाण्याचं पडतं येतं, त्याच्यामुळे आम्हाला ह्या नदीला कधीही पाणी सुकत नाही.
बिन पाणी कधी असतं का? हा?
आणि आपण पोचलोय जांभलीजवळ.
मला एक भेटला.
आणि ही बघा जांभळी. आणि बकऱ्या घसरल्या, बकऱ्या घसरल्या जांभळे. दाखव कसं जांभूल आहे गड्ड्यात. हे तुला नाही भेटला?
हे मला
नाही भेटत.
अरे बापले,
हा बघ ओरिजिनल जांभूल.
राहुलला पण भेटला ओरिजिनल.
याला कसा खातात माहितीये काय? हा बघा, असं धरायचा, असा याचा मस्त लागला.
कसा
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
हा हाय, ही बघा, ही बकरी डायरेक्ट जांभळे फांद्या भरतात तशी फांदी भरायला लागली डायरेक्ट.
दादा ते बघ, ही बकऱ्या त्या बकऱ्या असतात ना डायरेक्ट फांद्यात भरतात खाली.
साईडवर
काय ते कोसा
मला पण घ्यायचंय जांभूळ. जांभल्या.
जांभळ्या, अरे जांभळ्या
मला ब्लॅक आया आया थोड तातोडा.
थोरचा हातोरा.
हा
एक नंबर.
अरे हा कुठे चाललाय?
आणि समोर बघताय राहुल, काय रे ते समोर?
ते पाणी फिल्टर करायची टाकी लावले आमच्या गावात.
हे
जे जे गटर लाईन येतं ना, तो पाणी जो आहे ना तो फिल्टर करून आमच्या गावातल्या झाडांना घालणार आहे.
हां हो, हे मला पण माहीत नव्हतं, मी बऱ्याच दिवसांनी आलो इथं. ऐकलं होतं फक्त ड्रेनेज फिल्ट्रेशन सिस्टीम लावणार आहेत आणि त्याचं पाणी झाडांना वापरणार. तर ह्या साईडला सध्या झाडं कमी आहेत, इकडे सगळी झाडं लावली जाणार, त्यांना तर पाणी. चला पाडा पटापट, कॅमेऱ्यानेच पाडू काय?
मला तीन भेटले.
हे बघा दाखवायचं
लागत होता ते काय
नाही रे, कच्ची आहेत थोडी. पाडला ना एक, दाखव, मस्तच काम झाला. चला पटापट पटापट जांभळं गोळा करा.
नाही.
नाही मस्त आहेत रे, भात सोड. त्याला पण मस्त पाच सहा भेटली कडक मधली.
मला
ए अरे आई गे,
काय? Thank you. माझ्यासाठीच सोडले.
तुझ्या आधीच तोडले. ह्या जांभलीवरती जांभळं होती पण जास्त नव्हती, त्यामुळे आम्ही पुढच्या जांभलीवरती जातो. आमच्या बंधाऱ्यावरती तिकडच्या जांभलीवर काय आहे काय बघू. आणि ही सगळी आमची मुठे पकडण्याची जागा. तर पाऊस चालू झाला, तिकडं आमचं घर आहे, डायरेक्ट धावत धावत यायचा. आणि वरती जो तुम्हाला डोंगर दिसतोय ते सगळं डोंगराचं पाणी हे आमच्या नदीत उतरतं. तर नदी नाही बोलू शकत, ओढाच बोलू शकता, पण आमच्यासाठी ही नदी आहे. तर इथे ह्या लोकेशनला एक भरपूर लोक पाक घेऊन पागत असतात. आणि पूर्ण वरपर्यंत जो बंधारा तुम्हाला दिसतोय तिथपर्यंत लोक पागत असतात. तर ते कशा पद्धतीने आहे आपल्या गेल्या वर्षीचे दोन तीन व्हिडिओ आहेत, वरती तुम्हाला दिसत असेल तर व्हिडिओ जाऊन बघा. त्या टाईपचे चांगले चांगले व्हिडिओ आपल्या चॅनलला लवकरच येणार आहेत, कारण आता पावसाला फक्त पंधरा दिवस बाकी आहेत. पाऊस पडेल तेव्हा पहिले बॅक साईडला बघताय, इकडे तुम्हाला आम्ही मुठे पकडताना दिसू. आणि ह्या बॅक साईडला बघताय इथे तुम्हाला आम्ही वलगणीचे मासे पकडताना दिसू. आणि बघा गेल्या वर्षी गेल्या वर्षी हे पहिल्यांदा वलगणीला आल्या होत्या, तर आम्ही गेलेलो पहिला पाऱ्यामध्ये. तू होतास का त्या रात्रीचा? आणि नुसतं मंगूर, पण valgan ना त्यांना मासच पकडायचं होतं. मंगूर असो नाही तर खारे असो नाही तर शिवडा असो, मस्त लोल्ल्या होत्या. त्याचा व्हिडिओ बहुतेक तर माझ्या जुन्या मेमरी कार्डमध्ये होता आणि तुम्हाला भेटलाय, तुम्ही आता बघा तो व्हिडिओ.
नमस्कार मंडळी, हे बघा ही सगळी मंडळी मुंबईवरून आलेली आहे. ही सगळी मध्ये आपला राहुल, इकडं तात्या. कसा आता आम्ही त्याला valgan मारायला नेलतोय रात्रीची. जास्त पण रात्र नाही झाले, थोडीच रात्र झाले. तर आम्ही जास्त त्यांना कुठल्या अडगलीच्या ठिकाणी नेणार नाही. जे रस्त्यावर लगतचे स्पॉट आहेत तिथेच जाऊन आता आम्ही मासेमारी करणार आहोत. तर बघूया माशांनी चढायला सुरुवात केलेली आहे का आणि कुठल्या प्रकारचे मासे आपल्याला भेटत आहेत ते.
सगळेजण मासे पकडायला चाललेले आहेत वलगणीला. हे आमचे राहुल भाऊ पाक घेऊन निघालेले आहेत सोबत इकडे अनन्या आहे आणि टीमचे सगळ्यात मोठे लीडर सागर डाके हे पण सोबत आहेत.
<laughs> इकडनं अनन्या आहे, इकडे बालदी पकडाय, पिशवी पकडायला पण माणूस लागतो ना. हा बघा इकडं तर आपण समोर मासे आहेत, तर आपण पहिले मासे पकडू तर बघूया, नाही तर आपल्याला मासे जातील, नाही तर आपणच राहू याच्यात.
व्हिडिओ आम्ही बनवते थोड्या वेळाने.
हां, तर तुम्हाला कसं वाटतं याच्यात चालायला?
खूपच छान वाटते.
खूपच छान वाटते ना?
असं पटकन पाय पण जाते.
हां, मग जास्त पुढे जाऊ नका, नाही तर तुमच्या पुढ्यात मासा येईल आणि तुम्हाला आडवा करेल.
असं
<laughs> आणि वलगणीचे मासे वरती गेलेले आहेत. दोन सपाटे मंगूर.
याका तुम्ही बसा, याका मी बसतोय.
<laughs> हे बघा ढांडे.
या सांगतो तेवढा करा फक्त, त्याच्यावर डायरेक्ट धरा त्याला,
हा बघ, हा बघ इथे काय आणि हा बघ इथे काय. हे बघा या मासे इथं वाटवला गेला.
डायरेक्ट घ्या मांडीत.
धर
त्याला काय आलं होतं?
तू, धर त्याला, तो
तो तो
आला हा वरती,
धरल घे, तू ह्याला धर. हा
हा माझा
तो त्याचा, तो त्याचा. <laughs> तुझा आला तुझ्याकड.
माझा आला माझे
<laughs> अरे आणा जवळ दोघ जण
काढा बाई.
इकडे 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 या. ए धानेत कुठे घेऊन चालला?
डायरेक्ट घे इकडे चल. हे बघा या मासे इथं वाटवला गेलाय, मंगूर मासे. आमचा तात्या त्यांना धरत न काय करतो ते त्याचं त्यालाच माहिती.
नेऊन सोडतो शंभर मध्ये.
<laughs> त्यांना पालत तो.
मला पण पकड.
हान सुक्यावर त्यांना आणि वरीत वरीत दोन ढोरा आणली वरीत. हे टाका.
हे घे.
हे बघा बिनकामी पाच पैसे कामी नसलेलं मास
तू कोण आहे आलीस ना?
अख्ख्या माशांची वाट लावतात.
गोळा कुठं आलाय?
अरे हुंदीर
जा पटकन जा, तो उभा आहे, जाणार नाही तो. तुझा पटकन जा, गच्ची घेऊन उद्या
जास्त
फार माशांची वाट लावून टाकतात ते. ह्याला पण कार बाहेर
तात्या.
तात्यांना नेता आणि चेंबरमध्ये पालतं, म्हणजे कसा जास्त इन्व्हॉल्व झाली नाही पाहिजे. हे बघा, I I I चालला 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 नुसता ढोर जा धरतस ना. हे बघा, ही आले मुंबईवरून खास मच्छी पकडायला. हे बोलतोय मी आता मला पण धलायचं आहे, मग धल धल बघू दे धल.
तो घेऊन दे तो त्या साईडला घे.
हातात येईल का पण चावणार नाही ना?
आता तू धरशील तर येईल. हा चावल हो, मोठे आहे तो. अरे अरे हो होय, ढोपं टेकले हे. हा, धर धर. हा, बाबू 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 बाबा
तो हे पागेर असा आहे, तो हे घेऊन जा तो.
बाबू चालला शेतात.
चालला. अरे धल, आले धल, आले धल ले धल, आले धल धल धल.
अरे तो चिकट आहे ना पण.
चिकट आहे मग तो मासा आहे, तो चिकट असणार. असा कुठं डोका धर. हा धर डोका. हे राहुलीला शिकव रे कसा धरायचा.
तोंड खोलेल ना तो.
हा धर, अरे तसं हा धर, हा धर दोन हातात. आणि शेवटी तिने उचलून उचलून अथांग प्रयत्नानंतर एक मंगूर मासा धरलेला आहे. <laughs> तर कसं वाटतंय तुला, फिलिंग कसं आहे?
खूप मस्त फिलिंग वाटते.
I I I I.
Life मध्ये पहिल्यांदा पकडलं.
ते खास मुंबईवरून आले, बोलते मला वल्गणीची मच्छी पकडायची होती. तिला भेटला नाही शिवडा, पण भेटला मंगूर, पण तो पण ठीक आहे, मासा आहे.
काहीतरी भेटलंय पण पकडायचं डेअरिंग नक्कीच केलंय.
<laughs> तर त्याला हा, सोडू.
सोडू?
ते मंगूर धरून आता फक्त पिशवीत टाकायचा, फक्त त्यांना कार्यक्रम दिलेला आहे काम. I I टाक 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 टाक, शपथ टाकला, काम सक्सेसफुल एका मंगूरचा झालाय.
काम सक्सेस झालेलं आहे.
दुसरा कुठं आहे? दुसरा इकडे आनंदाने. आई शपथ,
आयुष्य अनन्यासारखाच आहे तो मंगूर.
मोठ्या पकडायचा आपण एक्सपिरियन्स घेता येते. चपला चपला चपला, नाही रे, नाही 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 नाही, चपला चपलू चपलू.
थांब थांब, टाक टाक खाली टाक.
अरे बॅटरी बॅटरी, अरे बॅटरी बॅटरी, अरे गेला गेला गेला, अरे अरे आया आया आया,
चालला चालला आता
पकडला शेवटी, काम तमाम.
पकडला, शेवटी पकडला.
अरे
दाखव दाखव दाखव.
ते काय, अरे हे काय,
हा बस बस, जाऊ दे, चल टाकून दे. ठेव ठेव, तुझा फोटो आला आगे.
माझा फोटो आला का?
धारला मोठ्या एक, चल.
आज आम्ही सगळ्यांचा एक्सपिरियन्स घेतोय.
हम्म. प्रत्येक गावामध्ये एक एसी येस असते आणि येसीच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये एक देव असतो आणि हा आहे आमचा येशीवरचा देव. आणि दही हंडी स्पर्धा चालू झाली.
गोविंदा रे गोपाला.
गोविंदारी गोपाल, हंडी फुटली पाहिजे, हंडी फुटली पाहिजे,
उभे राहा, उभे राहा,
अरे भीती वाटते.
अरे हंडी फुटली पाहिजे लवकर.
अरे उभे राहा, काय नाही होत, राहा उभे. मी पकडलाय गे.
आ फुटली काय? याला मस्त रे काम केला. दाखव दाखव. अरे आणि हंडी फोडून दोन मस्त काम घातले. चला
चला आता.
थोडासा उन्हाळून झाला, नदी पण सर्वे करून झाली आपली. मच्छी कुठं पकडायची स्पॉट बघून ठेवले आहेत. ही गावाकडची मजा मस्ती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि वल्गणीचे आणि मच्छीमारीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.